आणि संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाला एक नवीन वळण सुद्धा लागलंय. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला संतोष देशमुखांचं अपहरण झालं, त्यांची हत्या करण्यात आली. देशमुख यांचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी मृतदेह केजच्या ऐवजी कळंबच्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न केला असा गौप्यस्फोट संतोष देशमुखांचे बंधू dhananjay munde आणि सुरेश धस या दोघांनी केलाय. संतोष देशमुखांनी आपल्यावरती विनयभंग केल्यानं त्यांची हत्या झाल्याचा एक खोटा आरोप महिलेकडनं केला जाईल असा कट रचला होता, हा आरोप केलाय dhananjay munde आणि सुरेश धसांनी.
तर याच्यामधून अशी माहिती समोर आलेली आहे की एक महिला हे सगळे गुंड तयार करत होते, यांच्याकडे पैसा भरपूर होता, पन्नास हजार एक लाख देऊन फक्त त्या महिलेला अशी तयारी करून ठेवायची की यांनी माझा विनयभंग केलेला आहे, म्हणूनच कुणीतरी आमच्या घरच्यांनी ह्याला मारलेला आहे. म्हणजे तो माणूस जीवाशी बी घ्यायची तयारी आणि गावातून समाजातून कायमचं उठवायची बी तयारी, ह्या गुंडांकडे सगळे प्लॅन असायचे.
प्लॅन असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं. कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती, कळंबमध्ये कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन दा करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला. त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही. आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं.
आणि भाजपचे आमदार सुरेश धस यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांची भेट घेतली. यावेळी धस यांना पुन्हा एकदा मंत्री dhananjay munde यांच्या भेटीबाबत प्रश्न विचारला गेला. त्यावर सुरेश धस यांनी मोठा खुलासा केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या घरी साधारणतः तीस दिवसांपूर्वी dhananjay मुंडेंसोबत भेट झाली होती आणि भेट केवळ वीसच मिनिटांची होती. आपण तिथून लगेचच निघून गेलो, पण चंद्रशेखर बावनकुळेंनी चार तास बैठक झाल्याची चुकीची माहिती दिली. ते तसं का बोलले याबद्दल तुम्ही त्यांनाच विचारा असं सुरेश धसांनी स्पष्ट केलं. आपली बदनामी करणारी मंडळी नेमकी कोण आहेत याची कल्पना आपल्याला आलेली असून आपण लवकरच त्यांचा पर्दाफाश करू असंही धस म्हणतात.
वीस ते तीस मिनिटे आम्ही त्यांच्या निवासस्थानी होतो. आणि तुम्ही मंत्रालयातले सगळे राज्याचे पत्रकार आहात, मला असं वाटतं संध्याकाळी साडेनऊ वाजता म्हणजे गुप्त भेट होऊ शकत नाही, रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत मंत्र्याच्या चेंबरला लोक असतात. साडेनऊ वाजता मी भेटलो. माननीय प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा मला वाटतं त्याच्या बाबतीत खुलासा दिलाय की सुरेश धस त्या ठिकाणी म्हणले हे मिटणार नाही, मी मिटणार नाही म्हणलं आणि माझा मी चालता झालो. त्याच्यामुळं फक्त त्यांच्या तोंडून बोलता बोलता साडेचार तास हा शब्द कसा आला हे मी सांगू शकत नाही. या बाबतीत त्यांना आपण विचारावं. माझ्याकडं संशयानं बघण्यासारखं काहीच नाही आहे याच्यामध्ये. पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षांनी मला बोलवलं म्हणून मी गेलो आणि भेटून त्या ठिकाणी तीस मिनिटाच्या आत बाहेर पडलो. दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांदा एक भरणे मामा आणि माझे निकटवर्तीय ते म्हणाले रात्रीच्याला त्यांना आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं, तुम्ही भेटून यायला पाहिजे, राजकारणामध्ये जरी तुमची कठोरता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे, म्हणून मी ते गेलतो, ते बी शासकीय निवासस्थानी गेलतो आणि मी डिनाय नाही केलं. बाकी कोणी डिनाय केलं असतं किंवा नाही म्हणलं असतं, पण एक आहे की साडेचार तास हा शब्द वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला हे मात्र खरं. बीडच्या एका मोठ्या नेत्याचं आणि कोणाकोणाचं षडयंत्र आहे हे हे याचं टायमिंग जुळवून आणणं, कारण बावनकुळे साहेबांच्याकडे आमची बैठक झाल्याला तीस दिवस होऊन गेले ना, आणि हे काल परवा दवाखान्यासाठी भेटलो हे दिवस कोणता आत्ताच आहे. परंतु त्या बीड जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्याची तक्रार ही शंभर टक्के मी मुख्यमंत्र्यांकडे करणार.
दरम्यान सुरेश धस यांच्या स्पष्टीकरणानंतर संजय राऊतांनी जोरदार टीका केली आणि धस यांच्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही असंही म्हटलंय. संजय राऊतांनी ट्विट केलंय, सरपंच देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांच्यावर आता कुणीही विश्वास ठेवणार नाही. धस हे भाजपच्या परंपरेला जागले, वापरा आणि फेका, वापरा आणि सौदा करा. बावनकुळे यांच्या घरी नक्की काय डील झालं असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती आधारित छावा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती सध्या गाजत असताना दुसरीकडे संभाजी महाराजांबद्दल विकिपीडियावरती आक्षेपार्ह मजकूर वाचायला मिळतोय. या मजकुरामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळलेली असताना अभिनेता कमाल आर खान हा देखील मजकूर आपल्या त्यानं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती शेअर केला होता आणि हा मजकूर खरा असल्याचं म्हटलं. त्याची पोस्ट व्हायरल झालेली असून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करणारा हा मजकूर हटवण्यात यावा अशी मागणी शिवप्रेमी करतात. विकिपीडियावरच्या मजकुराची गंभीर दखल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली आहे आणि सायबर विभागाच्या आयजींना विकिपीडियाशी बोलून तो मजकूर तातडीनं हटवावा अशा सूचना दिल्याचंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या तक्रारीनंतर महाराष्ट्र सायबर विभागानं विकिपीडियाला एक पत्र पाठवलंय आणि हा वादग्रस्त मजकूर हटवण्याच्या सूचनाही केल्यात.
ज्या प्रकारे विकिपीडियावर छत्रपती संभाजी राजेंच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे, या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी.
आज जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्ष होत आली, संभाजी महाराजांना इथल्या एका समाजव्यवस्थेने कायम बदनाम केलं. कायम. सर्वात शूर राजा, सर्वात हुशार राजा, अनेक भाषांवर प्रभुत्व असलेला राजा, पुस्तकं लिहिणारा राजा, अतिशय चाणाक्ष बुद्धीचा राजा, त्याला औरंगजेब कधीही हरवू शकला नसता. या सनातनी मनुवाद्यांनी कायम कांड रचलं आणि अखेरीस संभाजी महाराज हे संगमेश्वरला हाती सापडले आणि त्यांचा अंत झाला.
आणि विकिया विकिपीडियावरचा आक्षेपार्ह मजकूर अभिनेता कमाल आर खाननं आपल्या पोस्टमध्ये शेअर केल्यामुळे तो जास्त व्हायरल झाला. यावरनं मंत्री नितेश राणेंनी कमाल कमाल आर खानचा चांगला समाचार घेतलाय.
चर्चेत राहण्यासाठी तुम्ही आमच्या महाराजांचा वापर करू नये. चर्चेत तुला राहायचं असेल मग कधी ना कधीतरी तुला औरंगजेबकडे पण पाठवण्याची चर्चा दुनिया करेल मग की कमाल खान था, ऐसा ऐसा बात करता था और अभी वो औरंगजेब के बाजू में जाके सो गया है.
पुढची बातमी कल्याण डोंबिवली परिसरातनं. केडीएमसी महानगरपालिका हद्दीमध्ये पासष्ट इमारतींवरती कोर्टाचा आदेश आल्यानंतर बुलडोझर चालवलं जाणार आहे. यापूर्वी पालिका अधिकारी आणि या रहिवाशांमध्ये एक बैठक झाली. या बैठकीत कोणताच तोडगा निघालेला नाहीये. दरम्यान आम्हाला सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी काही दिवसांची मुदत द्या, सवलत द्या अशी मागणी या रहिवाशांनी केली आहे. तर कोर्टाच्या आदेशानं आम्ही असं करू शकत नाही असं पालिका आयुक्तांनी स्पष्ट केलंय.
सगळे आयुष्याची जमापुंजी जर त्या घरासाठी लावलंय तर एकतर घर तरी मिळावं, नाहीतर ते काहीतरी पैशांचं रिफंड करावं. सगळे इन्व्हेस्टमेंट सगळं आम्ही तिथेच घातलं. बँकेचा ई एम I आहे तो भेटणार की आता.